भाट नांगनूर येथे रविवारी गजानन महाराज प्रकट दिन. भाट नांगनूर, तालुका निपाणी येथील श्री गजानन महाराज यांचा 146वा प्रकट दिन श्री गजानन महाराज मंदिरात होणार आहे. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले असल्याची माहिती देवस्थान समिती यांच्या वतीने दिली. श्री क्षेत्र भाट नांगनूर पुण्यनगरी येथे रविवार तारीख 3 रोजी श्री गजानन महाराज प्रकट दिन व पालखी उत्सव सोहळा आयोजित केला आहे. सकाळी 6 वाजता महापूजा व अभिषेक, सकाळी 7 वाजता महाआरती, सकाळी 8 वाजता पालखी सोहळा व दिंडी प्रदक्षिणा, दुपारी 12 वाजता प्रकटीकरण दिवस, आरतीनंतर महाप्रसाद असे धार्मिक कार्यक्रम गुरुवर श्री भगवान आप्पासाहेब डोणे महाराज, वाघापूर पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होणार आहेत. यावेळी गुरुभगिनी माणिका ज्ञानदेव पाटील, श्री स्वामी समर्थ उपासना केंद्र, येलवडे, राधानगरी, यशवंत सुतार, शास्त्रीय संगीतकार, पिंपळगाव उपस्थित असणार आहेत. दिवसभर संत ज्ञानेश्वर भजनी मंडळ, भाट नांगनूर, बाल अवधूत भजनी मंडळ, गोरंबे, श्री विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ, कोल्हापूर, श्री विठ्ठल भजनी मंडळ, कुर्ली, स्वामी समर्थ भजनी मंडळ, भगिनी, येलवडे, त्रिमूर्ती भजनी मंडळ, म्हाकवे, श्री गुरुकृपा भजनी मंडळ, आप्पाचीवाडी, श्री सदानंद भजनी मंडळ, निपाणी, श्रीराम भजनी मंडळ, मत्तीवडे आदींची भजन सेवा होणार असल्याची माहिती उत्तम शामराव देसाई यांनी दिली. सर्व धार्मिक कार्यक्रमाचा लाभ पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी घेण्याचे आवाहन केले आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.